Hi, hello, good morning. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि व्हिडिओला पण छान अशी सुरुवात झाली आहे. तर सकाळचं वातावरण आहे बघा, किती छान वातावरण आहे. आणि आता व्हिडिओला पण सुरुवात करते. आज फक्त तुमच्या संग ना रेसिपी शेअर करणार आहे, तर शेतामधला ब्लॉग काही शेअर करणार नाही आहे. तर चला आज काय रेसिपी आहे ती तुमच्या संग शेअर करते आणि पूर्ण रेसिपी बघा, व्हिडिओ पूर्ण बघा, त्यानंतरच तुम्हाला समजेल रेसिपी कोणती आहे ती. तर चला आता एक वाटी भरून डाळ घेतली मी. ही डाळ आहे ना स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायची आहे. आपण याला उडदाचं कढण पण म्हणू शकतो, कारण उडदाची डाळ घेतली मी. आणि उडदाचं कढण म्हणलं ना तर अख्खे जे उडीद असताना त्याची भाजी केली जाते, त्याला उडदाचं कढण म्हणतात. आणि डाळ जर केली ना त्याला उडदाची आमटी म्हणतात. तर ही आमटी ना आज मी तुमच्या संग शेअर करते. तर एक वाटी भरून डाळ घेतली, डाळ 3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतली. त्यामध्ये चिमूटभर हिंग आणि पाव चमचा हळद टाकून आहे ना 4 शिट्ट्या करून घेतल्या डाळीला. तोपर्यंत इकडं मसाला काढून घेतला आहे, खोबरं घेतलं आहे, 7-8 हिरव्या मिरची आहे, लसूण आहे आणि कोथिंबीर घेतली. याचं वाटण करून घेऊ आता आपण बारीक मिक्सरमधून. तर यामध्ये ना तुम्ही थोडंसं अद्रक जरी टाकलं ना तरी पण चालेल. तर अद्रक टाकायचं जर असलं ना 1 इंच अद्रक टाकायचं आहे, माझ्याकडे नव्हतं त्यामुळं मी काही टाकलं नाही. आणि इथं ना टमॅटो कापून घेतला आहे आणि वाटण पण करून घेतलं आहे. थोडं जाडसर करायचं आहे, पाणी घालायचं नाही वाटणाला. त्यानंतर डाळ शिजली काय बघू आपण. कुकरचं झाकण काढलं आहे मी, डाळ पण छान अशी शिजली आहे. तर बघा आता ही डाळ आहे ना थोडीशी आपण घोटून घेऊ चमच्याने आणि लगेच आहे ना कढई पण गरम करायला ठेवू चुलीवरती. तर रेसिपी ना तुम्हाला चुलीवरतीच दाखवते मी. तर आता कढई पण गरम झाली, यामध्ये तेल टाकू आपण. 2 पळ्या तेल टाकायचं आहे. तर तेल आहे ना चांगलं गरम होऊ देऊ. तेल चांगलं गरम झालं आहे, यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली तडतडली, त्यानंतर 1 चमचा जिरे टाकायचे आणि कापलेला टमॅटो टाकायचा आहे. टमॅटो चांगला तळून घ्यायचा आहे आपल्याला. आणि यामध्ये ना आता आपण टमॅटो तळल्यानंतर आहे ना जे वाटण केलेलं आहे ना सुकं खोबऱ्याचं आणि हिरवी मिरचीचं ते टाकायचं आहे. तुम्ही अशाही पद्धतीने आमटी करून बघा, खूप छान लागते खायला. फक्त तिखट आहे ना हे तुमच्या आवडीनुसार घालायचं आहे. तर सुकं वाटण बनवलं आहे आपण. हे वाटण आहे ना सहज 2-3 दिवस आहे ना टिकू शकतं. तर आता हे सर्व तळून घेऊ आपण. यामध्ये पाव चमचा हळद टाकायची आहे. हळद टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. बघा चांगलं मिक्स झालं आहे, तेल पण सुटलं आहे वाटणाला. तर आता आपण यामध्ये ना उडदाची डाळ टाकू, आपण जी घोटून घेतली होती ती. आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे यामध्ये, 1 ग्लासभर.
तर ग्लासभर पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकायची आहे. तिखट आपण टाकलेलं आहे, हिरवी मिरची बारीक वाटून टाकली, त्यामुळं तिखट वगैरे काही टाकायचं नाही यामध्ये. तर आता आपण आहे ना डाळीला चांगले कड येऊ देऊ, चांगली उकळून द्यायची डाळ. उकळल्यानंतर छान अशी लागते. तर बघा आता चवीनुसार मीठ पण टाकून घेतलं आहे आणि कोथिंबीर पण टाकायची आहे. अशी डाळ आहे ना तुम्ही नक्की करून बघा. बाजरीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर, ज्वारीची भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खाल्ली ना तर खूप छान लागते आणि नवीन वेगळं काहीतरी. तर यामध्ये ना थोडंसं लाल तिखट पण टाकू शकता तुम्ही, त्याने ना कलर छान येतो. तर बघा अशा पद्धतीची ना ही डाळ आपली तयार झाली आहे. अशाच पद्धतीने तुम्ही ही डाळ करून बघा, तुम्हाला कशी वाटते रेसिपी तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओची एंडिंग आहे ना इथंच करते आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघता तेही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कोणत्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतात ते पण सांगा. त्याच प्रकारचे व्हिडिओ मी तुम्हाला नक्कीच घेऊन येईल. तर चला आता भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय, धन्यवाद. आणि रेसिपी नक्कीच करून बघा तुम्ही.